गेल्या लेक्चरमध्ये आपण काय पाहिलेलं होतं? वर्तमान काळातील हेल्पिंग वर्ब्स पाहिलेले, एम, is, R कसे वापरायचे वाक्यामध्ये. आज आपण बघणार आहोत भूतकाळातील हेल्पिंग वर्ब्स म्हणजे वॉज आणि वर. काय आहे ते भूतकाळातील हेल्पिंग वर्ब्स वॉज आणि वर? तर हे कसे वापरायचे? तर चला पाहूया आपण पहिला सेंटेन्स कसा वापरायचा. बघा, हे जेव्हा आपण वापरत असतो तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवायची की जो हा वॉज आहे, हा वॉज जो आहे तो एक वचनी कर्त्याच्या पुढे आपण वापरत असतो आणि हा जो वर आहे हा अनेक वचनी कर्त्याच्या पुढे आपण वापरत असतो. तर बघा, पहिला सेंटेन्स काय आहे? They dash absent on Monday. ह्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, तुम्ही कर्त्यांकडे लक्ष द्यायचं. कर्ता कोण आहे? दे. दे म्हणजे कोण? ते. आणि ते हे एक वचनी आहे का अनेक वचनी आहे? ते उभे आहेत, मग ते एक वचनी होईल का अनेक वचनी होईल? अनेक वचनी होईल ना. ते म्हणजे खूप सारे लोक, बरोबर? मग दे म्हणजे खूप सारे लोक आहेत, म्हणजे हे अनेक वचन आहे. मग अनेक वचनाच्या पुढे आपण काय लावतो? वर लावतो. काय लावतो? वर. मग इथे काय येणार? दे वर. आलं लक्षात? कर्त्याकडे लक्ष द्यायचं. दुसरा आहे कर्ता आपला the shop. The shop dash close. आता the shop, the shop म्हणजे दुकान. मग दुकान हे एकच दिलेलं आहे का? इथे एस तर लावलेला नाहीये ना त्यांनी, अनेक शॉप असं सांगितलेलं नाहीये, एकच दुकान आहे. मग एकच दुकानाच्या पुढे आपण काय लावणार? वॉज लावणार. काय लावणार? वॉज. कारण दुकान हे एकच आहे ना, ह्याला एस लावलेला नाहीये, शॉप्स असं लिहिलेलं नाहीये. The shop म्हणजे एकच दुकान आहे. मग the shop was, इथे काय येणार? वॉज, कारण हे एक वचनी आहे म्हणून वॉज येणार. आता दुसरं एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की यू हा दोन्ही गोष्टींमध्ये आपण वापरत असतो. यू हा एक वचनामध्ये पण वापरतो आणि यू हा अनेक वचनामध्ये सुद्धा आपण वापरत असतो. एक वचन असेल तरी आपण यू वापरतो आणि अनेक वचनासाठी पण आपण यूज हा कर्ता वापरत असतो. म्हणून या ठिकाणी आपण वर वापरणार. काय वापरणार? तर यूच्या पुढे नेहमी काय येतो? तर वर येतो भूतकाळामध्ये. ठीक आहे, भूतकाळाच्या हेल्पिंग वर्ब्समध्ये. त्यानंतर इथे पण यू आहे का नाही? इथे पण यू आहे. मग इथे काय आपण वापरणार? परत वर वापरणार. काय वापरणार? Were. Who were you talking to? मग यू आला की तुम्हाला इथे काय वापरायचं आहे? वर वापरायचं आहे. पुढचा आहे सेंटेन्सेस my friend. पुढचा सेंटेन्स काय आहे? My friend. My friend हा एक आहे का अनेक आहे? एकच आहे. माय फ्रेंड हा एकच आहे. माझा मित्र, माझी मैत्रीण. मग माझा मित्र हा एकच आहे. एस लावलाय का इकडे? जर एस लावला असता तर खूप सगळे मित्र झाले असते, पण या ठिकाणी एकच मित्र आहे. मग एकच मित्र आहे म्हणून आपण काय वापरणार या ठिकाणी? वॉज वापरणार. काय वापरणार? Was. My friend was going to the market. आलं लक्षात? समजलं? एक टॉपिक अभ्यासणार आहोत, त्याचं नाव आहे negative construction of auxiliary verbs. Helping verbs, auxiliary verbs, सहाय्यकारी क्रियापदे जी आपण पाहिलीत ना, सहाय्य करणारी क्रियापदे, सहाय्यकारी क्रियापदे, तर त्यांचे नेगेटिव्ह कन्स्ट्रक्शन काय काय होतात? आलं लक्षात? नेगेटिव्ह कन्स्ट्रक्शन म्हणजे काय? तर नेगेटिव्ह म्हणजे नकारार्थी. नेगेटिव्ह म्हणजे काय? नकारार्थी. जेव्हा सहाय्यकारी क्रियापदामध्ये नॉट मिळवतो आपण, तेव्हा ओ हा लोप पावतो. हा जो ओ आहे हा काय होतो? लोप पावतो. लोप पावतो म्हणजे निघून जातो, स्किप होऊन जातो, निघून जातो. ठीक आहे. आणि त्याच्याऐवजी आपल्याला काय लावायचं आहे? ॲपोस्ट्रोफी एस लावायचा. हा जो दिसतोय ह्याला आपण म्हणतो ॲपोस्ट्रोफी एस. ॲपोस्ट्रोफी एस लावायचा आहे. आणि बघा, तो मग ॲपोस्ट्रोफी एस लावल्यानंतर मग तो ओ लोप पावल्यानंतर कसा शब्द बनेल? एम अधिक नॉट काय बनेल? आरंट. आता हे बघा, एम अधिक नॉट या ठिकाणी ॲमंट होऊ शकत नाही, तर त्याला आरंट असंच आपण बनवू शकतो. Is plus not isn't, are plus not aren't, was plus not wasn't, were plus not weren't आणि हॅज प्लस not hasn't. तसाच do plus not don't. बघा, या ठिकाणी ओ आय ओ आला का? NOT चा ओ नाही आला. त्याच्याऐवजी काय वापरलेलं आहे आपण? ॲपोस्ट्रोफी एस वापरलेला आहे. तर हे काय आहे? सहाय्यकारी क्रियापदांची लघुरूपे आहेत. काय आहेत हे? सहाय्यकारी क्रियापदांची लघुरूपे. त्यालाच आपण इंग्लिशमध्ये म्हणतो negative construction of auxiliary verbs. म्हणजे नॉट हा ओ काढून टाकायचा आणि डायरेक्ट आपल्याला फक्त NT लावायचं असते आणि मध्ये ॲपोस्ट्रोफी एस हा ओच्या जागेवर येतो. अशा पद्धतीने am not, aren't, is not, isn't, are not, aren't, was not, wasn't अशा पद्धतीने शब्द तयार होतो.